नगर बीड परळी या रेल्वे मार्गाचे काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. नगर ते बीडपर्यंत जे रेल्वे ट्रॅकचे काम आहे ते आता पूर्ण होत आलेले आहे आणि आता त्यासोबतच परळी दरम्यानसुद्धा कामाने तीव्र अशी गती पकडली आहे. येणाऱ्या काळामध्ये ही लाईन पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यावर या रेल्वे लाईनवरून कोणकोणत्या ट्रेन सुरू होतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बीड जिल्हा हा पहिल्यापासूनच रेल्वेसाठी अलिप्त राहिलेला आहे. सध्या जी बीडवरून सर्व वाहतूक होते त्या वाहतुकीचा पूर्ण लोढा रोड्स आणि हायवेवरच अवलंबून आहे. सध्या ऑपरेशनल असणारी नगर ते अंमळनेर भांड्याची चालणारी पॅसेंजर ट्रेन पुढे जाऊन क्रमाने बीड व नंतर परळी वैजनाथपर्यंत एक्सटेंड होणार. यामुळे या मार्गावरील सर्व लहान मोठ्या स्टेशनला याचा फायदा होणार आहे. यासोबतच बीडवरून काही नवीन ट्रेन सुरू होतील. यामध्ये बीडवरून परळी मार्गे परभणी व नांदेड अशी एक शटल ट्रेन सुरू होऊ शकते. दोन, परळीवरून मुंबई सी एस एम टीसाठी एक सेपरेट ट्रेन सुरू होईल, जी व्हाया बीड नगर पुढे पुणे मार्गे किंवा मनमाड मार्गे ही मुंबईकडे जाईल. जर परळी बीड नगर पुणे व मुंबई अशी ट्रेन सुरू झाल्यानंतर ट्रॅव्हल्स व एस टी बसवरील ताण कमी होईल. या ट्रेनमुळे मुंबई व पुणे हे दोन्ही महानगरे एकाच ट्रेनमुळे कव्हर होतील. तीन, यानंतर अहिल्यानगर येथून हैदराबाद अशी एक ट्रेन चालू होऊ शकते. त्यामुळे नगरवरून व्हाया बीड जाणारी नगर हैदराबाद एक्सप्रेस सुरू होईल. चार, त्याचप्रमाणे नांदेड ते अहिल्यानगर एक ट्रेन सुरू होईल, ज्याचा बीड जिल्ह्याला भरपूर असा फायदा होईल. पाच, यानंतर बीडवरून अकोला, अमरावती, नागपूर अशी एक सिंगल ट्रेन सुरू होऊ शकते, जेणेकरून मराठवाड्यातून विदर्भात ट्रेनने जाता येईल. सहा, बीड ते लातूर पॅसेंजरसुद्धा चालू होऊ शकते, कारण येणाऱ्या काळात लातूरला कॉर्ड लाईन होणारच आहे. परळी येथे येत्या काळात कॉर्ड लाईन होणार आहे, त्यामुळे बऱ्याच ट्रेन तिकडे होल्ड होतील. याचा फायदा परळी बीड नगर या लाईनला होऊ शकतो, कारण परळीवरून बीड मार्गे उर्वरित महाराष्ट्रात वेगवेगळ्या ट्रेन सुरू करता येतील, कारण प्लॅटफॉर्म जास्त बिझी राहणार नाहीत. परळी ते बीड या सेक्शनचं काम फार जलद गतीने होईल, कारण जो परळी बीड भाग आहे तो पूर्णपणे मैदानी भाग आहे. ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल. बीड ते नगर या भागात डोंगर असल्याने जमिनीचा चढ उतार होता, यामुळे कामासाठी उशीर झाला. या कारणाने या लाईनवर ट्रेनची स्पीडही कमी राहणार आहे. फ्लॅट एकशे दहाची स्पीड या भागात थोडी अशक्य आहे, ती सत्तर ते ऐंशी ही स्पीड राहणार आहे. बीडवरून अजून कोणकोणत्या ट्रेन असायला हव्यात असे आपल्याला वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.